कन्या राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या संपूर्ण वर्षामध्ये कन्या राशीच्या जातकांवरती या ग्रह बदलाचे होणारे परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. मनुष्य म्हटला की त्याच्या जीवनामध्ये सुख दुःख हे ठरलेलं आहे, चढ उतार हे त्याच्या आयुष्यामध्ये येतातच. परंतु आपल्याला जर आपलं जीवन जगत असताना, आपण आपल्या जीवनाच्या प्रगतीकडे वाटचाल करत असताना कुठे जीवनामध्ये थांबावं आणि कुठे निर्णय घ्यावा या विषयाची माहिती ज्योतिषशास्त्राद्वारे आपल्याला मिळत असते. या दोन हजार पंचवीस वर्षामध्ये काही ग्रह विशेष करून आपलं राशी परिवर्तन करणार आहेत. मग आज आपण प्रामुख्यानं काय बघणार आहोत? दर महिन्याला आपण बाराही राशींचं राशी भविष्य पाहत असतो. यात गोचरीनं ग्रहमान होणारे बदल होणारे सूर्य, चंद्र, मंगळ, बुध आणि शुक्र ग्रह हे लवकर आपलं राशी परिवर्तन करतात. परंतु यात प्रामुख्यानं गुरु, शनी, राहू, केतू हे बराच काळ एका राशीमध्ये आपला व्यतीत करतात. याचा परिणाम संपूर्ण वर्षभर आपल्यावरती काय होणार आहे हे जाणण्याची प्रत्येक माणसाला उत्सुकता असते. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. या संपूर्ण महिन्यामध्ये या वर्षाचा विचार करत असताना वर्षाचं जे राशी भविष्य सांगितलं जातं महिन्यांच्या तुलनेनं एक ग्रह किती कालखंड आपला एका राशीमध्ये व्यतीत करतो यावर आधारित हे भविष्य असतं. गुरुग्रह या वर्षामध्ये तीन वेळा आपलं राशी परिवर्तन करतोय. चौदा मे या दिवशी ते वृषभ राशीतनं मिथुन राशीमध्ये रात्री दहा वाजून पस्तीस मिनिटांनी जाणार आहेत. परत पुनश्च एकदा वर्षाच्या शेवटी शेवटी म्हणजे अठरा ऑक्टोबरला ते मिथुन राशीतनं परत कर्क राशीमध्ये रात्री सात वाजून एक्केचाळीस मिनिटांनी जातील. हे झाल्यानंतर परत ते वक्री होणार आहेत. आठ दहा पंधरा दिवसांनंतर पाच डिसेंबर या दिवशी ते वक्री होतील संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी आणि पुनश्च एकदा ते मिथुन राशीमध्ये येतील. शनी महाराज हे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी कुंभ राशीतनं मीन राशीमध्ये रात्री नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी जाणार आहे.
राहू ग्रह वक्री होणार आहे एकोणतीस मे दोन हजार पंचवीस ला कुंभ राशीमध्ये येत आहे ते रात्रीचे दहा वाजून सव्वीस मिनिटांनी आणि केतू ग्रह सुद्धा त्याच वेळेला राशी परिवर्तन करेल. काय परिणाम असणार आहेत या ग्रहांच्या राशी परिवर्तनाचे? गुरु ग्रह चौदा मे पर्यंत वृषभ राशीमध्ये स्थित आहे, म्हणजे कन्या राशीला तो नववा आलेला आहे. धार्मिक संस्था, त्यावरती मोठा अधिकार पद, एखादा देवालयाचं ट्रस्टी होणं, वडिलोपार्जित संपत्तीच्या दृष्टीनं खऱ्या अर्थानं मार्गक्रमण होत असतं. देवाच्या धर्माच्या कामाला कधीही मागे राहत नाही, पुढेच जातात. देशांतर्गत प्रवास नोकरीच्या निमित्तानं, शिक्षणाच्या निमित्तानं, उद्योगधंद्याच्या निमित्तानं झालेला कन्या राशीच्या लोकांना अत्यंत लाभप्रद ठरणार आहे. परदेश गमनाची संधी देणार आहे. स्वतःच्या कर्तृत्वावरती या भाग्यस्थानातील गुरु पुढे नेणार आहे. जीवनामध्ये आणणाऱ्या अडथळ्यांना अगदी सहज पूर्ण करणार आहे. फक्त आपली निष्ठा आपल्या गुरुजवळ असली म्हणजे जिंकलं, हे विसरता कामा नये आपण. ज्येष्ठांचा, श्रेष्ठांचा, गुरूंचा आदर तुम्हाला ठेवता आला पाहिजे. त्याचबरोबर भाग्यस्थानातलं होत असलेलं हे जे काही कार्य आहे हे आपल्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं गुरुदेव भाग्याचं द्वार उघडत आहे. आणि ज्या वेळेला ते दशमस्थानामध्ये म्हणजेच दहावा गुरु गोचरीनं कन्या राशीला चौदा मे नंतर होईल, त्यावेळेला वडिलोपार्जित व्यवसायामध्ये संपत्तीमध्ये वाढ झाल्याशिवाय राहणार नाही आहे. उद्योग धंद्यामध्ये खऱ्या अर्थानं तेजी प्राप्त होणार आहे. न्याय खात्याशी निगडीत काही आपलं कार्य असेल तर ते परिपूर्ण होणार आहे. आपण जर कोर्टाची, आपण जर कुठलीही स्पर्धा परीक्षा दिलेली असेल तर त्यामध्ये तुम्ही यशाकडे वाटचाल करत आहात. शिक्षण क्षेत्रामध्ये जर आपल्या काही शैक्षणिक संस्था असतील तर त्या दृष्टीनं खऱ्या अर्थानं विजयाचं शिंग तुम्ही फुंकल्याशिवाय राहणार नाही, शंखनाद तुम्ही केल्याशिवाय राहणार नाही. राजकारणामध्ये आपल्या कर्तृत्वाला एक वेगळा ठसा प्राप्त होणार आहे या संपूर्ण वर्षामध्ये दशमातल्या गुरुमुळे. कार्यकर्तृत्वाचा जर योग तुमचा अत्यंत लाभ करून देणार आहे तो.
शनी महाराज एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसला मीन राशीमध्ये म्हणजे ते षष्टातनं सप्तमाकडे येत आहे. षष्ठ स्थानामध्ये ज्या वेळेला ते असतील त्यावेळेला म्हणजेच मार्च महिन्यापर्यंत नोकरीमध्ये अडथळा, मातुल घराण्याशी संबंध चांगले न राहणे, नोकरांशी न जमणे, छोट्या छोट्या कारणानं चिडचिड होणे, परंतु तिथला विपरीत राजयोग या लोकांकडनं काम करून घ्यायला लावतोय, ते करून घ्यायला शिका. ही ही गोष्ट तुम्हाला अभ्यासात्मक आहे. आणि ज्या वेळेला ते एकोणतीस मार्चला सप्तमामध्ये येतील, तुमच्या पत्नीला तुमच्या पतीला शरीर पीडा दर्शवते. कोर्टाच्या केसेसच्या कामामध्ये बाकी हा शनी यश देतो, कर्तव्य दक्ष पत्नी देतो, एकनिष्ठ पतिव्रता स्त्री तुम्हाला देतो, एकनिष्ठ पती तुम्हाला प्राप्त करून देतो. तुमच्या पत्नीच्या तुमच्या पतीच्या प्रगतीमुळे जीवनामध्ये तुम्ही हजार संकटांना दूर करून योग्य अशा मार्गावरती जातात. ही गोष्ट सुद्धा विशेष आहे कन्या राशीच्या लोकांना या दोन हजार पंचवीस मध्ये. फक्त विवाहयोग उशिरा आहे असला तर असू द्या, व्यवस्थित माहिती करून समोरच्या व्यक्तीचं कॅरेक्टर सगळं समजवून घेऊन, नातेवाईक सगळ्या गोष्टी समजवून, प्रगतीच्या दृष्टीनं ही व्यक्ती आपल्यासाठी योग्य आहे का जीवनसाथीसाठी, हा विचार अतिशय जागरूक पद्धतीनं करा. हेही शनी महाराज तुम्हाला सांगत आहे. राहू महाराज एकोणतीस मे दोन हजार पंचवीसला कुंभ राशीमध्ये येत आहे, षष्टात येत आहे. मग कन्या राशीच्या लोकांना काय सांगितलंय? व्यसन करायचं नाही, अति खाल्ल्यानं, बाहेरचं खाल्ल्यानं खाण्यातनं विष बाधा होऊ शकते. त्याचबरोबर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं फूड पॉयझनिंग जाणवू शकतं. भेटतंय म्हणून खायचं असं करायचं नाही. खाण्यावरती बंधन ठेवा, खाण्यामुळे आजार तुम्हाला उद्भवू शकतो. ही जर एक वीक बाजू बाजू जर तुमची सोडली तर मामाकडनं प्रेम, मामा मातुल घराण्यातील मग मावशी असेल, या सगळ्या लोकांचा तुम्हाला सपोर्ट, उद्योग धंद्यामध्ये हा राहू मोठं यश देत असतो. शत्रूंवरती विजय देणार आहे, शत्रूंची पीडा कमी करणार आहे, पराक्रमानं जीवनात पुढे नेणार आहे. प्राप्त असलेली धनसंपत्ती तिचा चांगला योग उपाययोजना करून स्वतःच्या कर्तृत्वाचा ठसा उमटवण्यासाठी हा राहू लाभ प्राप्त करून देईल तुम्हाला.
ज्या म्हणून अडथळे येत होते, जे म्हणून लोक आपल्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करत होते, या लोकांना अगदी सहज गतीनं तुम्ही मात द्याल, सहज गतीनं या लोकांना तुम्ही दूर कराल. असा अनुभव, असा प्रत्यय तुम्हाला या वर्षामध्ये एकोणतीस मेच्या नंतर जाणवल्याशिवाय राहू शकत नाही आहे. मग हे सगळं करत असताना आपण नेमकी काय काळजी घ्यायची आहे? चुकीची संगत टाळले. संगत बडे की करेगा तो बडा बनेगा, गधे की करेगा तो दो लात खाएगा. अंथरूण पाहून आपण पाय पसरायचे. जेवढं गरजेचं, जेवढं आवश्यक आहे तेवढ्याच गोष्टींची खरेदीदारी आपण करावी. अनावश्यक मित्र नको, अनावश्यक सवयी नको. योग्य चांगली मार्गाची साथ तुम्ही जर पकडली तर तुम्हाला कोणी थांबवू शकत नाहीये. कन्या राशीच्या जातकांसाठी हे इंग्रजी नववर्ष अत्यंत लाभप्रद जावो. या इंग्रजी नववर्षाच्या आपणास खूप खूप शुभेच्छा. त्र्यंबकेश्वर भगवान आपल्याला चांगलं आरोग्य, चांगली धनसंपदा प्राप्त करून देवो ही प्रभू त्र्यंबकेश्वराच्या चरणी प्रार्थना. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.